नमो बुद्धाय, जय भीम. बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला आपण सुरुवात करूयात. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्थं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. दुतियंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्थं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ततियंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्थं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धि पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. दुतियंपि ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धि पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. ततियंपि ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धि पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि. ततियंपि धम्मं शरणं गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
साधु साधु साधु. वनगन्धं गुणुपेथं एथं कुसुमसंथति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे. पूजयामि बुद्धं कुसुमेन नेनं पुय्येन मेथेन लभामि मोखं. पुफ्फमिलायति यथा हिन्दमे कायो तथा याति विनाशभावं. गन्धसंभारयुतेन दिप्पेन सुगन्धिना पूजयेत पूजनीयन्तं पूजाभाजनमुत्तमं. घनसारपदितेन दिप्पेन तं धनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं. सुगन्धिकाय वदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतं. बुद्धं धम्मं च संघं सुगततनभुवा धातु अधातुगभ्ये लंकाय जम्बुदीपे दश पुरवरे नागलोके च धूपे सभ्य बुद्ध सबिंबे सकल दश दिशे केशलोमादि धातुवन्दे सभ्येपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि. वन्दामि चेतियं सब्ब सब्ब ठाणेषु प्रतिष्ठितं शारीरिक धातु महाबुद्धि बुद्धरूपं सकलं सदा. एस मूल्य निशिन्नो सब्भारि विजयखा पत्थु सबयुतं सत्था वन्दे तं बोधिपादपम्. इमये ते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते. इति पिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविधु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देव मनुस्सानं बुद्धो भगवाति. बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. ये च बुद्धातीता च ये च बुद्धा अनागता पचुपन्ना च ये बुद्धा वन्दामि सब्बधा. नत्थि मे शरणम् अयं बुद्धो मे शरणं वरम्. एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलम्. उत्तमङ्गेन वन्देऽहं पादपशिवरुत्तमं. बुद्धे यो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं. यंकिंचि रतनं लोके विद्यति विविधापथु रतनं बुद्ध समानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे. यो सन्निषिन्नो वरबोधिमूले मारं ससेना महन्ति विजत्वा संबोधिमागच्छ अनन्तयानो लोकोत्तमुतं पनमामि बुद्धम्. स्वाखातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको यहिपस्सिको अपनायको पच्चतं वेदितभो वियुहिति. धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. ये च धम्मातीता च ये च धम्मानागता पचुपन्ना च धम्मा वन्दामि सब्बधा. नत्थि मे शरणम् आयं धम्मो मे शरणं वरम्. एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलम्. उत्तमङ्गेन वन्देऽहं धम्मं चाङ्तिदोत्तमं.
धम्मे यो खलितो दोसो धम्मो खमतु तं ममं. यंकिंचि रतनं लोके विज्जति विविधापधु. रथनं धम्मसमानत्थि तस्मा सोत्थि भवन्तु मे. अष्ठांगिको अरियपथो जनानं मोक्खापवेसा उजुकुव मग्गो. धम्मगायं सन्तिकरो पनीथो नियानिको तं पनमामि धम्मं. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो यदिदं चत्तारि पुरिसयुगामि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावकसंघो. आहनीयो पाहनय्यो दक्खनय्यो अंजलिकरणीयो अनुत्तरो पुय्यं खेतं लोकसारथि. संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. एच संघातीता च एच संघा अनागता पचुपन्ना च संघा वंदामि सब्बधा. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जन होतु मे जयमंगलम्. उत्तमंगेन वन्देहं संघं संतिदोत्तमं संघे यो खलितो दोषो संघो खमतु तं ममं. यंकिंचि रतनं लोके विज्जति विविधापथु. रथनं संघसमानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे. संघो विशुद्धो वरदक्षिणीयो सन्तीन्द्रियो सब्बमलपहनीयो. गुणे हेनेखी समेधिपत्थो अनासो तं पनमामि संघम्. इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि. इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि. इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि. अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा मरणं महापरिमुञ्च स्वामी. इमेन पुय्यं कमेन मामे बाले समागमो. सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया. देवो वसन्तु कालेन सस्स संपत्ति हेतु च फीतो भवतु लोक च राजा भवतु धम्मिको. सकल विज्जं विदुर्यानं देवरूपं सुजीव. निमलचक्षु गंभीरघोषं गौरवर्णं सुखाय. अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम. विरथरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि. भीमरावं सरामि. भीमरावं सरामि. दिव्यप्रभरत्न तुम्ही साधुवरदान तुम्ही अद्य कुलभूषण तुम्ही भीमराजा. सकल विद्यापथी ज्ञानसत्संगती शास्त्रशासनमती बुद्धितेजा. पंकजाहा नरवरा रत्नस्वजन उद्धरा भगवंता आमचा खरा भक्त काजा. चौधार संगरी शास्त्र न धरिता करी कापलारी उरी रौद्ररूपा. मुक्तिपथ कोणथा जीर्ण स्मृती जाळिता उजळिल्या अंगतिका मार्गे साजा.
राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती स्वार्थ संज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा. आज आपण पाहणार आहोत भगवान बुद्धांचे पहिले प्रवचन पूर्ण. बुद्धांनी आपला धम्म आणि त्यातील विषय समजावून सांगितल्यानंतर परिव्राजकांना विचारले, व्यक्तिगत शुद्धी हा जगातील चांगल्या गोष्टीचा पाया नाही काय? त्यांनी उत्तर दिले, आपण म्हणता ते बरोबर आहे. नंतर बुद्धांनी विचारले, लोभ, क्रोध, अज्ञान, प्राणहत्या, चौर्य, व्यभिचार आणि खोटे बोलणे यामुळे व्यक्तीचा शुद्धीचा पाया ढासळत नाही काय? या वाईट गोष्टीवर ताबा ठेवता यावा म्हणून व्यक्तिगत शुद्धीकरिता चरितार्थाचे सामर्थ्य वाढविणे आवश्यक नाही काय? माणसामध्ये जर व्यक्तिगत शुद्धी नसेल तर चांगल्या गोष्टी करण्यास साधनभूत कसा होऊ शकेल? आणि परिव्राजकांनी उत्तर दिले, आपण म्हणता ते बरोबर आहे. आणखी असे की दुसऱ्यांना गुलाम करण्यात किंवा त्यांच्यावर सत्ता गाजविण्यात लोकांना हरकत का वाटत नाही? दुसऱ्यांचे जीवन दुःखी करण्यात त्यांना काही का वाटत नाही? माणसे एकमेकांशी सदाचाराने वागत नाहीत हेच त्याचे कारण नव्हे काय? आणि परिव्राजक उत्तरले, बरोबर आहे. जर प्रत्येकाने अष्टांगिक मार्गाचा सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक आजीविका, सम्यक कर्मांत, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी यांचा थोडक्यात सदाचार मार्गाचा अवलंब केला तर एक माणूस दुसऱ्या माणसावर करीत असलेला अन्याय आणि अमानुषपणा दूर होणार नाही काय? त्यावर ते उत्तर दिले, आपले म्हणणे बरोबर आहे. शील किंवा सद्गुणांच्या मार्गाचा उल्लेख करून बुद्धांनी विचारले, गरजू आणि गरीब लोकांचे दुःख नाहीसे करण्यासाठी आणि सर्व लोकांचे कल्याण करण्यासाठी दान आवश्यक नाही काय? जेथे दारिद्र्य आणि दुःख आहे तेथे तेथे लक्ष पुरवून ते दूर करण्यासाठी करुणा आवश्यक नाही काय? निस्वार्थपणे करावयाच्या कार्यासाठी निष्काम भावाची आवश्यकता नाही काय? वैयक्तिक लाभ होत नसला तरीही सतत प्रयत्नशील राहण्यासाठी उपेक्षा आवश्यक नाही काय? माणसावर प्रेम करणे आवश्यक नाही काय? आणि ते म्हणाले, होय.
याच्याही पुढे जाऊन मी म्हणतो, केवळ प्रेम करणे पुरेसे नाही. खरी आवश्यकता आहे ती मैत्रीची. ती प्रेमापेक्षा जास्त व्यापक आहे. केवळ मानवाविषयीच नव्हे तर सर्व प्राणिमात्राविषयी बंधुभाव वाटणे हा मैत्रीचा अर्थ आहे. आपले मन निःपक्षपाती, मोकळे, प्रत्येकावर प्रेम करणारे आणि कुणाचाही द्वेष न करणारे असे असावे म्हणून आपणा स्वतःला जो आनंद हवा असतो तोच आनंद सर्व प्राणिमात्रांना मैत्रीखेरीज यापेक्षा दुसऱ्या कशानेही मिळू शकेल काय? ते सर्व म्हणाले, होय. परंतु या सर्व सद्गुणांच्या आचरणास प्रज्ञेची, बुद्धीची जोड दिली पाहिजे. बुद्धांनी विचारले, प्रज्ञा आवश्यक नाही काय? परिव्राजकांनी काहीच उत्तर दिले नाही. आपल्या प्रश्नाचे उत्तर देणे त्यांना भाग पाडण्यासाठी भगवान बुद्ध पुढे म्हणाले, दुष्कर्म न करणे, वाईटाचा विचार न करणे, उपजीविकेसाठी कुमार्गाचा अवलंब न करणे आणि जे वाईट आहे किंवा दुसऱ्याला दुःख देणारे आहे असे काहीही न बोलणे हे चांगल्या माणसाच्या अंगचे गुण होत. परिव्राजक म्हणाले, होय, ते बरोबर आहे. परंतु आंधळेपणाने सत्कृत्य करणे हे उचित आहे काय? भगवान बुद्धांनी विचारले. मी म्हणतो, नाही, हे पुरेसे नाही. भगवान बुद्ध परिव्राजकास पुढे म्हणाले, हेच जर पुरेसे होते तर तान्हे मूल नेहमीच चांगली कृत्ये करते असे म्हणावे लागेल. कारण तान्ह्या मुलाला शरीर म्हणजे काय हे कळत नाही. पाय झाडण्याखेरीज ते आपल्या शरीराने दुसरे कोणतेही वाईट कृत्य करू शकत नाही. बोलणे म्हणजे ते त्याला कळत नाही. त्या अर्थी रडण्यापलीकडे अधिक वाईट असे ते काही बोलू शकत नाही. आनंदाने किंकाळ्या मारण्यापलीकडे विचार म्हणजे त्याला काही कळत नाही. उपजीविका म्हणजे काय हे त्याला कळत नाही. प्रज्ञेच्या कसोटीला सद्गुणमार्ग उतरला पाहिजे. म्हणून समज आणि बुद्धी हेच प्रज्ञेचे दुसरे नाव आहे. प्रज्ञापारमिता ही इतकी महत्त्वाची व आवश्यक का आहे याचे दुसरेही एक कारण आहे. दान आवश्यक आहे, परंतु प्रज्ञेशिवाय दानाचा दुष्परिणाम होऊ शकतो. करुणेची आवश्यकता आहे, परंतु प्रज्ञेशिवाय करुणेचा परिणाम वाईट गोष्टींना आधार देण्यात होण्याचा संभव आहे. पारमितेची प्रत्येक कृती ही प्रज्ञा पारमितेच्या कसोटीला उतरली पाहिजे. शहाणपण हे प्रज्ञापारमितेचे दुसरे नाव आहे. माझे म्हणणे असे की अकुशल कर्म कोणते आणि ते कसे घडून येते याचे ज्ञान आणि जाणीव असणे आवश्यक आहे.
त्याचप्रमाणे कुशल कर्म कोणते याचे ज्ञान व जाणीव असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अकुशल कर्म कोणते आणि कुशल कर्म कोणते याचे देखील ज्ञान आणि जाणीव असणे आवश्यक आहे. अशा ज्ञानाशिवाय कृती चांगली असूनही खरा चांगुलपणा असू शकणार नाही. म्हणूनच मी म्हणतो की प्रज्ञा हा एक आवश्यक असा सद्गुण आहे. नंतर परिव्राजकांना पुढीलप्रमाणे आदेश देऊन भगवान बुद्धांनी आपले प्रवचन संपविले. माझा धम्म निराशावादी आहे असे तुम्ही म्हणण्याचा संभव आहे, कारण तो दुःखाच्या अस्तित्वाकडे मानवजातीचे लक्ष वेधितो. मी असे सांगतो की माझ्या धम्माविषयीचा हा दृष्टिकोन चुकीचा ठरेल. माझा धम्म दुःखाचे अस्तित्व मान्य करतो यात शंका नाही, परंतु दुःखाचे निरसन करण्यावरही तो तितकाच जोर देतो हे विसरू नका. माझ्या धम्मामध्ये मानवी जीवनाचा उद्देश आणि आशा या दोन्हीचाही अंतर्भाव आहे. माझ्या धम्माचा हेतू अविद्या नष्ट करणे हा आहे. अविद्या म्हणजे दुःखाच्या अस्तित्वाविषयीचे अज्ञान होय. त्यात आशा आहे, कारण मानवी दुःखाचा अंत करण्याचा मार्ग तो दाखवतो. तुम्हाला हे म्हणणे मान्य आहे की नाही? आणि परिव्राजक म्हणाले, होय, आम्हाला मान्य आहे. अशा प्रकारे आज आपण पाहिले भगवान बुद्धांचे पहिले प्रवचन पूर्ण. उद्या आपण पाहूया परिव्राजकांची प्रतिक्रिया. बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला समाप्त करूया. सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपनं एतं बुद्धान शासनं. धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति यस्मि लोके परम्मिच. नथावथा धम्मधरो यावता बहुभासति योचपंपि सुत्वान धम्मकाय न पस्सति. सवे धम्मधरो होति यो यो धम्म नप्पमजति. नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जय मंगलम. नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि.
धम्मं नमामि. संघं नमामि.